गोष्टीचं नाव शिस्त. एकदा गौतम बुद्ध एका झाडाखाली त्यांच्या शिष्यांना उपदेश करत होते. तेवढ्यात एक श्रीमंत माणूस काही सेवकांना घेऊन एका रथात तिथे पोहोचला. तो माणूस खूप श्रीमंत होता, पण त्याचे शरीर रोगांनी ग्रस्त होते. तो अनेक आजारांनी त्रस्त होता. त्याने हात जोडले आणि बुद्धांना म्हणाला, हे महात्मा, मला माफ करा, मी तुम्हाला वंदन करू शकत नाही, कारण मी लठ्ठपणाने त्रस्त आहे. माझे शरीर रोग व इतर अनेक व्याधींनी ग्रासलेले आहे, ज्यामुळे मी वेदनेशिवाय हालचाल करू शकत नाही. बुद्धांनी त्या माणसाकडे पाहिले आणि त्याच्याबरोबर असलेल्या विलासी वस्तू पाहून त्याला विचारले, मित्रा, तू उदरनिर्वाहासाठी काय करतोस? तो माणूस म्हणाला, माझ्याकडे माझ्या पूर्वजांनी दिलेली इतकी संपत्ती आहे की मला कोणतेही काम करण्याची गरज नाही. कधी कोणी पैसे मागायला आलेच तर मी त्यांना व्याजावर कर्ज देतो. मला संपत्ती आणि नोकर मिळालेत, पण चांगले आरोग्य नाही. माझे शरीर रोगांचे घर बनले आहे आणि आरोग्याशिवाय या चैनीचा काही उपयोग नाही. कृपया मला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद द्या. बुद्धांनी त्याच्याकडे सहानुभूतीने पाहिले आणि विचारले, तुला खरोखर तुझे आजार बरे करायचे आहेत का? तो म्हणाला, होय प्रभू, नक्कीच. बुद्ध म्हणाले, मित्रा, तुझे जीवन बदलण्यासाठी पाच गोष्टी अशा आहेत ज्यांना बदलण्याची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट, तू पुरेसे शारीरिक काम करत नाहीस आणि सतत बसून राहतो. यामुळे तुझे शरीर लठ्ठ झाले आहे. सर्वप्रथम तुला स्वतःला शारीरिक कामात गुंतून ठेवावे लागेल, ज्यामध्ये शारीरिक श्रम लागेल. दुसरे कारण म्हणजे अति खाणे. आपल्या शरीरासाठी जेवढे अन्न आवश्यक आहे तेवढेच खा. नेहमी भुकेपेक्षा थोडे कमी खा. जास्त खाणेही आपल्या शरीराला हानी पोचवते. तिसरे कारण म्हणजे जास्त झोप. जास्त झोपणे आपल्या शरीरात आळस निर्माण करते आणि रोगाचे कारण बनते. जो माणूस रात्री लवकर झोपतो व सकाळी लवकर उठतो आणि व्यायाम करतो तो नेहमी निरोगी राहतो. चौथे कारण म्हणजे अतिविचार. ज्या लोकांकडे काही काम नसते ते अनेकदा विचारांमध्ये गुरफटलेले असतात. त्यामुळे ते अतिविचारांना बळी पडतात आणि जेव्हा ते अतिविचाराला बळी पडतात तेव्हा बहुतेक नकारात्मक विचार मनात येतात आणि ती व्यक्ती निराश होते. पाचवे कारण म्हणजे लोककल्याणासाठी मदत करणे. जर तुला संपत्तीने आशीर्वाद दिला आहे तर तुझ्या संपत्तीचा काही भाग लोककल्याणासाठी खर्च कर.
इतरांचे कल्याण केल्याने तुझ्या मनाला समाधान मिळेल आणि तुला इतरांकडून आशीर्वाद मिळतील. या गोष्टी तुला चांगले आरोग्य आणि आनंदी जीवन जगण्यास मदत करतील. जर तू या सल्ल्याचे पालन करू शकलास तर तुझे आरोग्य तर चांगले राहीलच, ते दीर्घकाळ टिकेलही. श्रीमंत माणसाला बुद्धांचे म्हणणे पटले आणि त्याने सल्ल्याचे पालन केले. काही काळानंतर चांगली शरीरयष्टी आणि तारुण्य परत मिळवून तो बुद्धांकडे परत आला. यावेळी त्याच्याबरोबर कोणीच नव्हते. तो बुद्धांना म्हणाला, भगवंता, तुम्ही माझे शरीराचे आजार बरे केलेत. आता मी मनाचे ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. बुद्ध म्हणाले, सांसारिक लोक आपले शरीर संकुचित करतात, परंतु ज्ञानी लोक त्यांच्या मनाचे पालनपोषण करतात. जे लोक ऐहिक सुख भोगण्यात गुंतलेले असतात ते स्वतःचा नाश करून घेतात, पण जे मार्गाचे अनुसरण करतात ते ऐहिक सुख आणि उत्सव या दोन्ही गोष्टींमध्ये सहभागी होतात. जर तुम्हाला निरोगी आणि आनंदी जीवन जगायचे असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनात संयम अंगीकारावा लागेल. तुम्ही तुमच्या मनातील इच्छांना फसवत राहिलात तर तुम्ही तुमचे जीवन विनाशाकडे घेऊन जाल. तात्पर्य, मनुष्याच्या जीवनात शिस्त असली पाहिजे, कारण शिस्तीशिवाय निरोगी जीवनशैली जगणे अवघड आहे.